हॅलो फ्रेंड्स, BR travel टेल्समध्ये आपलं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत शिवशाही संग्रहालय लोणावळा. हा मित्रांनो, हा जो शिवशाही संग्रहालय आहे हा लोणावळ्यामध्ये आहे. लोणावळ्यामध्ये मुंबई पुणे जो ओल्ड हायवे आहे त्याच्या लेफ्ट साईडला आहे हा. जेव्हा तुम्ही कार्ला लेणीकडे जाता त्याच्या अगोदरच लेफ्ट साईडला हा संग्रहालय आहे. तर चला बघूया संग्रहालयात मी तुम्हाला दाखवत आहे वेगवेगळ्या प्रकारचे 300 वर्ष अगोदरचे जे सगळे युद्ध वगैरे करण्यासाठी जे हत्यारं वापरायचे ते सगळे हत्यारे इथे ठेवण्यात आलेले आहे. हे जे हत्यारं आहेत, हे जे वेगवेगळ्या प्रकारचे इक्विपमेंट्स आहेत इथे, हे 300 वर्षा अगोदरचे आहेत. तुम्ही बघू शकता. हिस्टॉरिकल म्युझियम आहे, खूपच छान. तुम्ही हे जाते बघू शकता, जुन्या काळचे जाते आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. खूप चांगलं कलेक्शन आहे इथे. आणि मित्रांनो, हे जे संग्रहालय आहे हे हिडन आहे. हिडन आहे म्हणजे लगेच दिसत नाही, त्यामुळे तुम्हाला प्रॉपरली या ठिकाणी जावं लागणार. आणि इथे मित्रांनो, इथे वॅक्स म्युझियमसुद्धा आहे बाजूला, संग्रहालयाच्या बाजूला वॅक्स म्युझियम आहे. तुम्ही बघू शकता, हत्यारे बघू शकता. हा खूप छान असं कलेक्शन आहे, एकदम जुन्या काळाचं कलेक्शन आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळातलं आहे. तुम्ही बघू शकता, आर्ट बघू शकता, तुम्ही बघू शकता, कुऱ्हाडी बघू शकता तुम्ही. वेगळ्या प्रकारच्या कुऱ्हाडी आहेत, वेगवेगळ्या डायमेन्शनच्या आहेत. आणि तलवारी बघू शकता तुम्ही. आणि शिल्प बघू शकता, दगडावरचं शिल्प आहे, खूप छान आहे. ढाल आणि तलवार तुम्ही बघू शकता मित्रांनो, खूप छान आहे. खूपच छान कलेक्शन आहे. जर तुम्ही लोणावळ्याला आलात तर या ठिकाणी जरूर भेट द्या. आणि मित्रांनो, अजूनपर्यंत माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया तुम्ही बघू शकता मित्रांनो, खूप मोठी ढाल आहे ही, तुम्ही बघू शकता. अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलचं नाव आहे BRTravelTales, BRTravelTales. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, खूप छान कलेक्शन आहे. तुम्ही बघू शकता ही तलवार खूप मोठी आहे, खूपच छान कलेक्शन आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता संत तुकाराम महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा देखावा. आणि मित्रांनो, तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे लॉक्स आहेत मित्रांनो. बघा तुम्ही, 300 वर्षा अगोदरचे वेगवेगळ्या प्रकारचे कुलूप आहेत, खूपच वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. खूप रेअर कलेक्शन आहे, तुम्ही बघू शकता. हा ड्रेसिंग टेबल बघा मित्रांनो, खूप छान असं ड्रेसिंग टेबल आहे.
तुम्ही बघू शकता, हे सर्व जो वस्तू संग्रहालय आहे हा खूप जुन्या काळचा आहे आणि हे अडकित्ते बघू शकता तुम्ही, ती वेगवेगळ्या प्रकारचे अडकित्ते तुम्ही बघू शकता. खूपच छान आहेत, खूप छान कलेक्शन आहे. जर तुम्ही इतिहासप्रेमी असेल तर तुम्ही या संग्रहालयाला भेट देऊ शकता. तुम्ही बघू शकता मित्रांनो, खूप छान आहे. वाटण करण्याचं बघू शकता तुम्ही. आणि हे बघू शकता तुम्ही, खूप वेरियस कलेक्शन आहे. तर मित्रांनो, अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलचं नाव आहे BRTravelTales, BRTravelTales. मित्रांनो बघू शकता, जुन्या काळचे जे सामान आहे, किचनमधले सामान आहे सगळे, तुम्ही बघू शकता. खूप छान असं कलेक्शन आहे. ह्या लहान लहान पेट्या तुम्ही बघू शकता. ऐतिहासिक गोष्टी आहेत मित्रांनो. एक सुमारे 300-350 वर्षा अगोदरच्या ह्या वस्तू आहेत सर्व. शिवशाही संग्रहालय बघू शकता तुम्ही. भगवान गौतम बुद्धाची मूर्ती खूप छान होती. वेगवेगळ्या प्रकारचे खंजीर आहेत, तुम्ही बघू शकता मित्रांनो. खूपच छान असं कलेक्शन आहे. गळ्यातल्या माळा बघू शकता, ह्या तलवारी बघू शकता. ज्या तलवारी आहेत त्या खूप वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत, तुम्ही बघू शकता मित्रांनो. तुम्हाला मी संपूर्ण परिसर दाखवत आहे. हा जुन्या काळाचा डायनिंग टेबल तुम्ही बघू शकता. ढाल आणि तलवार बघा, खूप छान आहे. ही कुऱ्हाड बघा, किती वेगळ्या प्रकारची कुऱ्हाडी आहेत या. भाले बघू शकता, खूप वेगळ्या प्रकारचे भाले आहेत. तुम्ही बघू शकता छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे इथे. तुम्ही आता मित्रांनो, तुम्हाला मी दाखवत आहे आता जी जुन्या काळची नाणी होती ती नाणी सगळी तुम्हाला दाखवत आहे. एक 5 पैशापासून तर एक 20 रुपयापर्यंत, 100 रुपयापर्यंत सर्व कलेक्शन आहे इथे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, खूपच छान कलेक्शन आहे.
ही तलवार तुम्ही बघू शकता, जगदंबा तलवारची प्रतिकृती आहे. हे बघा, जुन्या काळच्या कॅसेट्स, टेप रेकॉर्डर आधी असायची, तुम्ही बघू शकता. या पोस्टाचे तिकीट आहे मित्रांनो, जुन्या काळच्या आतापर्यंतच्या पोस्टाच्या वेगवेगळ्या तिकीट आहेत. खूप छान असं कलेक्शन आहे. मित्रांनो, अजूनपर्यंत माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तुम्हाला अशा प्रकारचे खूप छान छान व्हिडिओ तुम्हाला बघता येईल. तुम्ही बघू शकता हे टेलिफोन जुन्या काळचे आणि ही CD बघा, ग्रामोफोन, टेप रेकॉर्डर, रेडिओज असं सर्व कलेक्शन इथे ठेवलेले आहे. वेगवेगळ्या तलवारी तुम्ही बघू शकता. हे रेडिओ आहेत. हे फेटे बघू शकता तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे. तुम्ही हा ग्रामोफोन बघू शकता. खूप छान कलेक्शन आहे मित्रांनो. तुम्ही लोणावळ्याला आला असाल तर तुम्ही या ठिकाणी जाऊ शकता. नीता हॉटेल जे आहे, जे नीता हॉटेल आहे लोणावळ्याला, तर त्याच्या ऑपोजिट साईडला जो रोड आहे तिथे हे शिवशाही संग्रहालय आहे. बघू शकता मित्रांनो, खूप छान असं कलेक्शन आहे. हे चिलखत तुम्ही बघू शकता. बघू शकता खूप सारे शंख आहे तिथे, समुद्रामध्ये जे मिळणारं सामान आहे. हे टाईपरायटर बघा मित्रांनो, टाईपरायटर. हा जुना कॅमेरा बघा, हा तुम्ही बघू शकता, हा जुन्या काळचे कॅमेरे आहेत. हा ग्रामोफोन मगाशी मी तुम्हाला दाखवला. तर मित्रांनो, तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. BRTravelTales, BRTravelTales. Thank you.